घेत आहोत. मी आजच्या या प्रसंगी उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशदादा गवई यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पपूजा करावी.
विजय असो. जोरात बोला.
यानंतर सामाजिक क्रांतीचे प्रणेते क्रांतिबा फुले यांच्या पुतळ्याला पवार सर, अभिमन्यूजी पवार सर हे पुष्पमाला अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज वैशाखी पौर्णिमेनिमित्त फुले-शाहू-आंबेडकर उत्सव समितीचे सदस्य उपाध्यक्ष माननीय अभिमन्यू पवार साहेब महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याला माल्यार्पण करताना.
क्रांती सूर्य ज्योतिबा फुल्यांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा.
विजय असो. विजय असो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आदरणीय दादा पवार हे पुष्पमाला अर्पण करतील. हार आणलेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या प्रतिमेला संघमित्राताई कस्तुरे या पुष्पमाला. गाडगे महाराजांचा
विजय असो.
आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पुष्प अर्पण करावे, दीप प्रज्वलित करावा. मोमबत्त्या आहेत उपलब्ध. या बाळासाहेब विषय सगळे सर या. गवई सर या बेटी.
मॅडम, मॅडम, तुम्ही बाजूला.
लावा, लावा, सर्वांनीच पुष्प अर्पण करायचे जे उपस्थित आहेत त्या सर्व.
चालू ठेवलं. नाही, ते पुष्कळ.
सर, आपण या ठिकाणी सर्व मिळून सामूहिक बुद्धवंदना घेऊया. त्रिशरण बुद्ध.
सम्मा सम्बुद्धो भगवन्तं अभिवादेमि. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā
सिक्खापदं समादियामि. बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजन हिताय बहुजन सुखाय. साधु साधु साधु.
अध्यक्ष आदरणीय सतीश दादा गवई हे आपलं मनोगत व्यक्त करतात, ते शुभेच्छा देतील.
आज ज्ञानाचा धम्म सांगणारे आणि विज्ञानवादी धम्म सांगणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्त मी फुले आंबेडकर वाटिकाच्या वतीने सर्व चिखलीवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
आजच्या या प्रसंगी संघमित्राताई कस्तुरे हे आपले विचार व्यक्त.
सर्वांना शुभेच्छा देते. ज्या वैशाख पौर्णिमेला तथागतांचा जन्म झाला, ज्या वैशाख पौर्णिमेला तथागतांना ज्ञान प्राप्त झालं, ज्या वैशाख पौर्णिमेला तथागताचं महानिर्वाण झालं, अशा शांतीचा संदेश देणारे विज्ञानवादी शाक्यमुनी तथागत बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित सर्व उपासक उपासिकांना हार्दिक शुभेच्छा. तथागतांना ज्ञान प्राप्त झालं. तथागतांनी जो दुःखाचं शोध घेण्यासाठी, या पृथ्वीतलावर दुःख का आहे याचा शोध घेण्यासाठी आपल्या गृहस्थ जीवनाचा त्याग केला आणि 7 वर्ष तपश्चर्या करून त्यांना जेव्हा ज्ञान प्राप्त झालं त्यावेळेस त्यांना मानवी जीवनात असलेल्या दुःखाचं कारण, कार्यकारण भाव, जर जीवनात दुःख आहे तर त्याचं निवारण करण्याचा मार्ग आहे आणि दुःख निवारण केल्या जाऊ शकतं असा धम्म देणारे, सद्धम्म देणारे तथागत आज त्यांची जयंती या निमित्तानं फुले शाहू आंबेडकर जयंती उत्सव समिती 2024च्या वतीने इथे एक त्रिशरण पंचशील घेऊन तथागतांना जी वंदना दिल्या गेली त्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित आहोत.
मी सर्वांना या मंगलमय दिनाच्या, या सद्धर्म दिनाच्या शुभकामना देते आणि थांबते. जय भीम, जय भीम.
शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व ज्या ज्या महामानवांनी आपल्या समाजसेवेसाठी, देशसेवेसाठी स्वतःचं जीवन दिलं त्या सर्वांना त्रिवार अभिवादन. त्याचप्रमाणे आपण आज फुले-शाहू आंबेडकर वाटिकेमध्ये उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती आहे, अर्थात बुद्ध जयंती. ती अतिशय मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये साजरी होत आहे. खरं म्हणजे बुद्धाचा संदेश हा संपूर्ण जगाला आज प्रेरक आहे. आज जगाला बुद्धाची गरज आहे, युद्धाची गरज नाही आहे. आणि आपण जर तथागत भगवान गौतम बुद्धाचा जर कार्यकाल जर पाहिला तर त्यांचा जन्म इसवी सन पूर्वी 563 मध्ये झाला. आणि जेव्हा बुद्धाचा जन्म झाला तेव्हा आपण अनेक गोष्टी या पृथ्वी तलावर घडल्यात. असित मुनी असतील किंवा जे असतील, आपण बुद्ध आणि त्यांचा धर्म या ग्रंथामध्ये सगळं पाहिलं. खरं म्हणजे बुद्धाचे जे तत्वज्ञान आहे आज ते सगळ्या जगानं स्वीकारलं आहे आणि बुद्धाची आज जगाला खऱ्या अर्थानं गरज आहे. जेव्हा तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म झाला तेव्हा वयाच्या अवघ्या 7व्या दिवशी महामाया यांचं निधन झालं आणि त्यांच्या मावशीने महाप्रजापती गौतमीने त्यांचा सांभाळ केला आणि त्यानंतर त्यांना गौतम आपण या ठिकाणी संबोधलं गेलं. आणि आपण जर विचार केला तर तथागत गौतम बुद्ध हे शाक्यमुनी, शुद्धोधन राजांचे पुत्र, सगळं राजवैभव त्यांच्या पायाशी लोळण घेत होतं. परंतु जेव्हा त्यांनी दुःखाचा शोध घेतला की जेव्हा दुःख या जगामध्ये आहे, खरं म्हणजे आपण असं पाहतो की सगळी लोक आज सुखाच्या पाठीमागे आहे, सगळ्यांना सुख हवं असतं पण दुःखाचा शोध कोणीच घेत नाही. या जगामध्ये असा एक महामानव आहे की ज्यांनी दुःखाचा शोध घेतला आणि दुःखाचे काय कारण असतील ते शोध घेण्यासाठी जेव्हा त्या ठिकाणी ते कोली आणि शाक्याचं ते युद्ध झालं निरंजना नदीच्या माध्यमातून, तेव्हा त्यांनी या सगळ्या सुख वैभवाचा त्याग केला आणि ज्ञान प्राप्तीसाठी ते गेले. सतत त्यांनी 7 वर्ष तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञान प्राप्ती झाली. आणि हे खरं ज्ञान आपण लोकांना दिलं पाहिजे, आपल्याला जे मिळालं ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यासाठी सारनाथ या ठिकाणी त्या ठिकाणी खरं म्हणजे बुद्धाची ज्ञानप्राप्ती ही बुद्धगयाला या ठिकाणी झाली. त्यानंतर त्यांनी जे ज्ञान आहे ते 5 आपल्या भिक्खू संघाला, तथाकथित जी लोक होती त्या 5 जणांना त्यांनी ते दिलं आणि त्यानंतर ते ज्ञान ते असं वाटत आले. त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रसंग आहेत की ते आज सुद्धा आपल्या समाजासाठी, देशासाठी अतिशय प्रेरणादायी आहेत. बुद्धाचा जो काल जर पाहिला तर त्या ठिकाणी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये एक जाती व्यवस्था होती, परंतु बुद्धांनी सगळ्या जाती धर्मातील लोकांना एक आणला आणि मानवतेचा संदेश त्यांनी त्या ठिकाणी दिला. खरं म्हणजे आपल्या बुद्ध धर्मियामध्ये 4 जे स्थळ आहेत ते अतिशय महत्त्वाचे, ते प्रत्येक व्यक्तीनं पाहिले पाहिजे की ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म झाला ते लुंबिनी वन आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. त्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते बुद्धगया आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. ज्या ठिकाणी तथागतांनी सारनाथ या ठिकाणी 5 भिक्खूंना उपदेश दिला ते ठिकाणसुद्धा, आणि ज्या ठिकाणी कुशीनारा या ठिकाणी तथागताचं निर्माण झालं. ते चार ठिकाणं आपल्या समाजासाठी, संपूर्ण जगासाठी आज अतिशय प्रेरणादायी आहे. आणि मग तथागताचा विचार हा जनमानसामध्ये आपण पेरला पाहिजे. खरं आपण असं पाहतो की आज बुद्ध जर म्हणले तर कधी कधी असं वाटतं की काही महामानव आपल्या जातीमध्ये त्या ठिकाणी वाटल्या गेले आहेत की काय. बुद्ध असेल तर बुद्धाचा प्रतिमा असेल ती फक्त बुद्धांच्याच घरी असावीत का, इतर समाजधर्मियांच्या घरी नसावीत का? कारण काय की बुद्ध आम्हीच बौद्धांनी स्वीकारलात का? परंतु तसं नाही मित्रांनो, हा बुद्ध हा जगाला शांतीचा संदेश देणारा एक महान विचार आहे. तो विचार या जगाने स्वीकारला आहे. जेव्हा इतर देशातील आपले लोक जेव्हा जातात, आम्ही बुद्ध झालो नव्हे तर आपण विचारानं बुद्ध झालो आहोत का? आणि म्हणून या गोष्टीचा खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. हे परिवर्तन आहे, हे परिवर्तन एका दिवशी होणार नाही, परंतु आजही सुद्धा खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजामध्ये, आपल्या धर्मामध्ये परिवर्तनाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे.
शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, त्याचबरोबर भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा समस्त बहुजन नायक नायिका यांचे विचार आणि कार्य यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. या ठिकाणी आज बुद्ध जयंतीच्या निमित्ताने उपस्थित या उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय सर्वांनी जसे जे आपले नेते आहेत ते नेते वेगवेगळ्या धर्मामध्ये आपण बंदिस्त केले आहे, तसंच बुद्धाच्या बाबतीतही होऊ पाहते की काय असं अशी खंत या ठिकाणी मला वाटते. या ठिकाणी बुद्धांच्या शिवाय, बुद्धिस्टांच्या शिवाय तर एकही इतर कोणी दिसत नाही. आपण बुद्ध विचार हा व्यापक विचार आहे आणि हा व्यापक विचार जो आहे तो व्यापक विचार फक्त विचार न ठेवता प्रत्यक्ष कृतीमध्ये तो आणला गेला पाहिजे आणि सर्व समाज घटक जो आहे तो सर्व समाज घटक याच्यामध्ये कसा सहभागी झाला पाहिजे या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजे असं मला वाटतं. नव्हे, अशा प्रकारचा जो प्रयत्न आहे, अशा प्रकारचा प्रयत्न हा बुद्धविहाराच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. बुद्धविहार ही संस्काराची केंद्र आहे, हे आस्थेचं ठिकाण आपलं आहेच, नाही असं नाही. या ठिकाणी सर्वांनी आलं पाहिजे, कार्यक्रम झाले पाहिजेत, सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आपण नव्हे तर इतर समाज देखील त्या ठिकाणी आला पाहिजे, परंतु विहारामध्ये देखील तशा प्रकारचे सर्व समाज घटक त्या ठिकाणी आले पाहिजे. बुद्ध विचार हा व्यापक विचार आहे, फक्त एवढा आपण याच्यामध्ये विचारामध्ये न ठेवता प्रत्यक्ष कृतीमध्ये ते आलं पाहिजे. आणि अशा प्रकारचा जो प्रयत्न आहे, अशा प्रकारचा प्रयत्न विहाराच्या माध्यमातून नव्याने आलेले त्यांनी देखील त्या ठिकाणी तशा प्रकारचा प्रयत्न करून मला एक सांगा, बुद्धविहाराच्या समोर ब्राह्मण समाजाच्या बाई त्या ठिकाणी येऊन कार्यक्रमाच्या निमित्तानं रांगोळी काढेल असं कुठे दिसलं चित्र दिसेल तुम्हाला? भविष्यात तरी असा विचार करू शकता का? परंतु हे जे आहे हे या ठिकाणी नागसेन बुद्धविहारामध्ये अशा प्रकारचे ब्राह्मण समाजाची बाई असेल, वंजारी समाजाची बाई असेल, इतर समाजाचे लोक आहे, ते सर्व लोक त्या ठिकाणी विहारामध्ये जे आहे ते विहारामध्ये कसे येतील असा प्रयत्न त्या ठिकाणी विहाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जात होता. परंतु दुर्दैवानं असं म्हणावंसं वाटतं की याला कुठेतरी अडचण निर्माण केल्या जात आहे. आपण आणि आपलं आणि आपलं कुटुंब तेवढंच विहारामध्ये आलं पाहिजे, बाकीच्या त्या ठिकाणी नाही आलं पाहिजे, इतर समाधान देखील नाही आलं पाहिजे. कुठला विचार आहे हा?
तर हा विचार जो आहे, विचार जर व्यापक करायचा असेल तर आपल्याला आपल्या सोबतच इतर समाज देखील त्या जोडला गेला पाहिजे. आणि असे अनेक प्रकारचे कार्यक्रम उपक्रम जे आहेत ते विहाराच्या माध्यमातून राबवले जात होते, पुढेही राबवले जातील. परंतु काही रघोट्या 72 जे आहे याला अडथळा निर्माण करतात. तर याचे आपण सर्वांनी मिळून या गोष्टीचा आपण विचार करून त्या पद्धतीचा हा जो अडथळा आहे, अडसर आहे, हा आपण हाणून पाडला पाहिजे. आपण त्या ठिकाणी मागे जो कार्यक्रम आपण घेतले विविध प्रकारचे जे आहेत, विविध प्रकारच्या माध्यमातून जे म्हणजे भोजनदान असो, इतर कार्यक्रम असो, लग्नविधी असो किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं विहारामध्ये फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात असं न करता प्रत्यक्ष त्या ठिकाणी तशा प्रकारचे कार्यक्रम झालेले आहेत, पुढेही होतील. परंतु हे जे सुरू आहे हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं तिथं काम कोण करायचं कोण नाही करायचं ते मी आणि माझं कुटुंब आणि मी माझे 8 आणि 8 एवढेच असं असं म्हणून चालणार नाही. तर त्या ठिकाणी आपण सर्वांनी आलं पाहिजे. इतर मला पूर्ण खात्री आहे, पण आपण देखील त्याच्यामध्ये सर्वांनी तशा प्रकारचा सहभाग घेऊन मी आणि माझा बुद्ध धम्म, मी तुम्हाला बाबासाहेबांनी हा जो धम्म दिला आहे तो धम्म फक्त असा बंदिस्त करण्यासाठी नव्हे, तर त्यासाठी त्याला व्यापक स्वरूप देण्याच्या दृष्टिकोनातून हे प्रयत्न झाले पाहिजे असं मला या प्रसंगी वाटतं. बोलण्यासारखं बरंच काय आहे, परंतु मला असं वाटतं जास्त बोलणे हे ते काही बरोबर नाही. आपण सर्व सुज्ञ आहात, समजदार आहात, ज्ञानी आहात, आपल्याला सर्व समजतं. या पद्धतीनं आपण वाटचाल केली पाहिजे असं या प्रसंगी बुद्ध जयंती साजरी करण्याचं ते सार्थक होईल असं मला वाटतं. बरंच काय आहे, परंतु मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम. मला बोलण्याची संधी दिली संजय त्यांच्याबद्दल त्यांचे आभारी.
आपल्या सर्व.